कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी आणि विद्यार्थी विकास मंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने राजर्षी शाहू महाराज व्यक्तित्व आणि कर्तृत्व या विषयावर व्याख्यानमाला महाविद्यालयात आयोजित केली होती. या व्याख्यानमालेचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर सारीपुत्र तुपेरे, मराठी विभाग, संगमेश्वर महाविद्यालय, सोलापूर, तर अध्यक्ष म्हणून PT Patil, general secretary, Shri Shivaji शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी हे लाभले. व्याख्यानमालेला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, संयोजक प्राध्यापक महेंद्र चंदनशिवे, प्राध्यापक अर्जुन धोत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक डॉक्टर सारीपुत्र तुपेरे यांनी सांगितले की शिक्षणाशिवाय आयुष्याला प्रेरणा मिळत नाही. शिक्षण म्हणजे परिवर्तनाचा मार्ग आहे. राजेपण लोकांच्या सेवेसाठी आहे. राजर्षी शाहू महाराजांनी लोकसेवेचा नवा आदर्श उभा केला. कार्यशक्ती जबरदस्त तर ध्येयदृष्टी निश्चित होती. तरी सामाजिक व धार्मिक समाजाला अग्रक्रम दिला. अध्यक्ष PT Patil म्हणाले, शाहू महाराज राजा म्हणून श्रेष्ठ होते, तसेच माणूस म्हणूनही श्रेष्ठ होते. भारत सरकारने smart plastic waste management device या संबंधित डिझाईनचा पेटंट प्राध्यापक विश्वास चौधरी व प्राध्यापक श्याम डोके यांना मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या व्याख्यानमालेचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक अशोक पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक माने यांनी मानले. या व्याख्यानास प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.
जर येत असेल तर ती अगोदर संपवली पाहिजे. अशा पद्धतीचा एक व्यापक सामाजिक ऐक्याचा विचार शाहू महाराजांनी आपल्या विचारामध्ये मांडलेला आहे. आणि मग हे का करायचं, जातीचं निर्मूलन का करायचं, हे शाहू महाराजांनी 1920ला सांगून ठेवलेलं होतं की त्याच्याशिवाय आपली समाज कोणत्या मूल्यावरती आधारलेला असला पाहिजे, हाही अतिशय महत्वाचा भाग आहे. कारण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण समतेचा विचार मांडत असतो, समता आली पाहिजे, समता रुजली पाहिजे असं वगैरे वगैरे म्हणत असतो, परंतु बंधूंनो त्याच्यासाठीचा कृती कार्यक्रम मात्र आपण बऱ्याच वेळा देत. ज्यावेळेस संविधानाचं प्रास्ताविक वाचतो.